राखणदार, गावाच्या वेशीवरील देव. रवळनाथ, भूतनाथ वगैरे गोव्याच्या अनेक गावाच्या वेशीवर एक राखणदार म्हणजेच गावाचा राखण करणारा देव असतो.
देवाच्या खालोखाल इथला भूमिपुत्र मानतो तो राखणदाराला. असं म्हणतात की हाकेला ओ देणारा हा देव हाकेशी धावून येतो. बऱ्याच ठिकाणी त्याला वेगवेगळ्या नावारूपाने ओळखलं जातं.
कोणी राखणेश्वर, साखळेश्वर, साखळे, पिंपळेश्वर, जांभळेश्वर, बोडगेश्वर, बाबरेश्वर अशा विविध नावाने त्याला ओळखतात.
गोमंतकातील अनेक गावात त्याला देवचार ही उपाधी दिली आहे. कित्येक जणांनी त्याचे वर्णन डोक्याला मुंडासे, धोतर, खांद्यावर कांबळ आणि हातात घुंगरू लावलेली काठी, पायात चामड्याच्या चपला असे केले.
शांत असलेल्या गावातल्या ठिकाणामध्ये एक मोठ्या दगडाचे पेठ, त्यावर एखादं झाड, भोवताली लाल केशरी पांढरे ध्वज असे हे या स्थानाचे स्वरूप.
हा देव म्हणजे गावाचा जो मूळ देव असतो त्याच्या शब्दावर हा पूर्ण गावाचे रक्षण करतो. त्यामुळे कुठच्याही कार्यात त्याचा मान हा पहिला ठरलेला असतो. या देवांची देवळे फक्त गावच्या सीमेवर असतात. इथं लोक रविवारी आणि बुधवारी दर्शनाला येतात.
रात्री अपरात्री ह्या देवाचे दर्शन घडलं असे बरेच जण सांगतात. हातात माडाच्या सावळ्याची चूड किंवा मशाल आणि प्रत्येक सीमेवर खार करून मारलेली काठी.
देवचारा धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा. धैर्य भूता धैर्य देवा मधल्या रूप करा, धैर्य भूता धैर्य देवा मधल्या रूप करा. देवचारा धनिया देवचारा, धनिया देवचारा. भूतो नका तू नका तिला पिला पाजी खाला. देवचारा धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा. धैर्य भूता धैर्य देवा मधल्या रूप करा, धैर्य भूता धैर्य देवा मधल्या रूप करा. धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया देवचारा, धनिया.
देवचारा. तो नाका चुको नाका चिला पिला पाजी खाला, तो नाका चुको नाका चिला पिला पाजी खाला. आपालिपा धर ताका धापा ताका धापा धापा, आपालिपा धर ताका धापा ताका धापा धापा. दुनिया देवचारा.